टाकेद येथील घटनेचा निषेध. टाकेद येथील घृणास्पद घटनेचा जाहीर निषेध करत इगतपुरी तालुका भाजपच्या वतीनं सौ पल्लवीताई शिंदे, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पक्ष महिला आघाडी, सौ दीपा रॉय, सौ प्रतिभा काळे, प्रफुल्ल कुमट, योगेश सोनवणे यांनी टाकेद येथे गटविकास शिक्षण अधिकारी निलेश पाटील, तहसीलदार श्री अभिजित बारवकर, पोलीस अधीक्षक श्री विनोद पाटील, शाळेचे उपमुख्याध्यापक यांच्या समवेत बैठक घेऊन आरोपीस कठोर शासन करण्यात यावं अशी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मागणी करण्यात आली. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी यांच्या समवेत सविस्तर चर्चा करून सध्याच्या घडलेल्या घटनेमुळे शाळेची पटसंख्या 20% झाली असल्याचे निदर्शनास आले. त्यावर प्रतिबंध उपाय म्हणून पालक मेळाव्यात पालक व विद्यार्थ्यांचे कसे समुपदेशन करण्यात येईल यावर भर देण्यात आला. सौ शिंदे यांचा महिला सशक्तीकरण संबंधी अभ्यासक्रम झालेला असल्याने त्यांनी समुपदेशन करण्याची तयारी दाखवली व यापूर्वी सर्व शाळांमध्ये शिक्षकांची क्रिमिनल हिस्ट्री तपासूनच नियुक्ती होते हेही चर्चेत जाणून घेण्यात आलं. आणि सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या विद्यार्थ्यांवर याचा काहीही परिणाम होऊ न देता शाळा पुन्हा कशी सुरळीत पूर्ववत सुरू होईल यावर विशेष लक्ष देण्यात आलं.